नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला बघा दिसत असेल, सर्वांनी स्वेटर घातलेत आणि डोक्याला पण घातलेलं आहे. तर गावी खूप थंडी आहे, खूप म्हणजे खूप प्रमाणात, जास्त प्रमाणात थंडी आहे. तर आम्ही लग्नानिमित्त सर्व फॅमिली एकत्र आलेलो आहे. माझ्या बहिणी, भाव, मावशा सर्व फॅमिली एकत्र आलेलो आहे. मला 4 मावशा आहेत, तर एक मावशी आमच्यासोबत आलेली आहे. तर अचानक आमची पार्टी ठरलेली आहे. तर संध्याकाळी 8:30 वाजता आम्ही खानापूरजवळ विशाल ढाबा आहे बघा, तिथं गेलेलो आहे जेवायला. का तर सर्वजण एकत्र आले, त्यामुळे माझ्या लहान भावानं आम्हाला सर्वांना पार्टी दिलेली आहे. तरी जेवण करेपर्यंत एवढं नाही वाटलेली थंडी. तर बघा आम्ही पोचलेलो आहे धाब्यावरती आणि जुना धाबा आहे. खानापूरजवळ 2च धाबे होते, तर त्यातला हा एक जुना धाबा आहे आणि आत्ता भरपूर धाबे आहेत. तर इथलं जेवण छान लागतं असं म्हणतात, म्हणून आम्ही बघायला आलेलो आहे कसं आहे. तर खाल्ल्यानंतर खरंच खूप भारी वाटलं, चांगलं आहे जेवण. नंतर एक एक आईस्क्रीम पण खाल्लं. तर सर्वांनी खूप एन्जॉय केलेले आहे. आणि जेवण झाल्यानंतर भरपूर गार लागलेलं आहे, म्हणजे थंडी वाजलेली आहे. तर संध्याकाळी 8:30 वाजल्या बघा, आम्हाला पोचेपर्यंत 9 वाजल्या. आमच्या गावापासून, भोड गावापासून अशी थोड्या अंतरावर लांब आहे. तर जेवण येईपर्यंत 15 मिनटं टाईम होतं, का तर खूप गर्दी होती. तोपर्यंत आम्ही म्हटलं छान छान फोटो काढून घेऊया. तर आमचं चाललेलं आहे फोटो काढायचं. तर असं फॅमिलीसोबत तर आल्यानंतर भारी वाटतं, एक वेगळाच आनंद मिळतो बघा. खूप वर्षांनी आम्ही एकत्र आलेलो आहे. तर आम्ही तिघी बहिणी, 2 भाव आणि मला 4 मावशा, 2 मामा, असं खूप मोठी आमची फॅमिली आहे. तर छान असं आमचं जेवण झालेलं आहे. त्यानंतर बघा हे आमच्या परड्यातील आहे, म्हणजे भूड गावातील परड्यातील आहे हा व्हिडिओ. तर आमचा परडा हा जनावराचा आहे आणि गावातच आहे, म्हणजे असा लांब नाही, एक घरापासून 5 मिनिटात परड्यात पोचतं. तर बघा पावट्याचं वेल भरपूर आलेत आणि भरपूर फुलांनी भरलेलं आहे वेल. त्यानंतर हरभरे पण लावलेत. तर हरभऱ्याला बघा फुलं आलेत, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, लहान लहान फुलं आहेत एकदम. आणि पातळ हरभरा लावलेला आहे, जाड म्हणजे असं दाट नाही, त्यामुळे कुठं कुठं झाड दिसत असेल, व्यवस्थित पेरलेले नाही आहे. त्यानंतर बघा इथं शेवग्याच्या झाडाला पण फुलं आलेत, कर्दळीला पण फुले यायला लागलेले आहेत. तर भारी वाटतं, करमणूक म्हणून भारी वाटतं आणि हिरवंगार आहे सगळीकडं. आणि इथं परड्याच्या चौबाजूत घर आहे, सर्वजण राहायला आहेत, त्यामुळं गावातच आहे आमचं शेत असं समजा. तर इथं बघा केळी पण भरपूर आहेत आणि ज्यांनी केळी लावली ते केळी खायला नाहीत, तर का तर माझ्या वडिलांनी केळीची झाडे लावली ती आंब्याची झाडं, आणि आत्ता केळी पण भरपूर येतात, आंबे पण भरपूर येतात, पण ते या जगात नाहीत आता खायला, त्यामुळे खूप वाईट वाटतं.
तर सर्व झाडांना केळे आलेले आहेत. उन्हाळ्यातच आम्ही गेलो त्यावेळेला पूर्ण केळी पिकलेल्या, त्यानंतर आत्ता डबल आलेत बघा. तर ह्या फुलाचं पण बघा खूप छान अशी भाजी लागते. त्यानंतर इथं जनावरांसाठी घास गवत आहे, त्यामुळे सगळीकडं हिरवंगार आहे, मस्त वाटतं परड्यात. बघा इथं पण केळीचं फुल आलेलं आहे.
नाही जमणार. फांदी येळाने साठी नाही वाकडा झालाय.
त्यानंतर नारळाच्या झाडाला भरपूर नारळ आलेत. तर आम्ही म्हटलं काढून घ्यावा पाणी पिण्यासाठी.
हाय का नाही? येळा जाम पाहिजे.
तर आम्ही काठीला एक विळा बांधलेला आहे पुढं, तर विळा ढिल्ला झालेला आहे म्हणून ते विळा मला बांधता येत नाही म्हणून मी बांधून घेतलेला आहे आईकडून.
येते का बांधाय?
आणि माझं चाललेलं आहे नारळ काढायचं. तर बघा पहिल्यांदाच मी नारळ काढले झाडात काठीने. छोटंसं झाड आहे आणि भरपूर नारळ आलेत. का तर पाणी आहे त्याला, त्यामुळं पाणी असेल तर लगेच पटकन छोट्या झाडाला पण, आणि कलम केलेलं झाड असेल तर लगेच नारळ येतात. तर एक निघलेला आहे बघा. आणि भीती वाटत होती म्हणजे अंगावर येतोय का काय नारळ, का तर अंगावर पडल्यानंतर खूप लागतं जोरात, त्यामुळे जपूनच काढायचं आहे आपण. तर दोन काढले बघा इथं मी. तर इथं बिना फवाऱ्याचं सर्व काय आहे बघा. घेवड्याची शेंग, शेवग्याची शेंग, नंतर पावटा, भेंडी, भोपळा. अगदी मार्केट विकत आणायचं काहीच जरूरत नाही. रोजचं पावट्याच्या सीझनमध्ये रोज डेली पावटाच असतो आणि खूप टेस्टी लागतो, का तर बिना फवाऱ्याचा असतो, त्यामुळे कंटाळा पण येत नाही. पावट्याचा भात करायचा, पावट्याची उसळ करायची, त्यानंतर पावट्याची आमटी करायची, शेवग्याची आमटी करायची, घेवड्याची शेंग करायची. त्यामुळं मार्केटची बाहेरून आणण्याची काहीच जरूरत नसते. कांद्याची पात आहे, करड्याची भाजी आहे, सर्व भाज्या आहेत आणि सर्व मार्केटचं आहे. त्यामुळे गावाकडं भारी असते आणि बिना फवाऱ्याचं मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे. त्यानंतर चौबाजूने नारळाची झाडं, आंब्याची झाडं, केळीची झाडं आहेत. त्यामुळे आमच्या परड्यात बघा भरपूर काही आहे. त्यामुळे करमतं दिवसभर असं जाऊ वाटत नाही घरी, परड्यातच बसून राहावं असं वाटतं. का तर इथं माझ्या वडिलांच्या खूप आठवणी आहेत आणि परड्यात आल्यानंतर बरं वाटतं. तर बघा व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला किती नारळ आलेत, भरपूर नारळ आहेत.
तर अशा प्रकारे आम्ही थोडेफार नारळ काढलेत आणि बाकीचे नाही काढले का तर हात खूप दुखायला लागलेला आहे काठी घेऊन घेऊन हातात. तर आपल्या घरच्या नारळाचं पाणी पिण्यात एक वेगळीच मजा असते. त्यानंतर बघा इथं पावट्या शेंगा तुम्हाला दाखवते, भरपूर आलेत पण कवळ्या आहेत अजून, म्हणजे खाण्यासारख्या नाहीत. आणि फुलांनी गच्च भरलेलं आहे. याला अगदी काहीही फवारा नाही तरी पण खूप छान आलेत वेल आणि कसलाही रोग पण नाही त्याच्यावरती. दिसत असेल बघा व्हिडिओमध्ये किती शेंगा लागलेत. तर बघा इथं कुठे कुठे झाडांना हरभऱ्याचे घाटे पण आलेत. तर मी आणि श्रेयाने घाटं तोडून घेतलेत. खायला खूप टेस्टी लागतात हे घाटे. थोडंसं मोठं झाल्यानंतर याचा हावळा म्हणून पण भाजून खायला खूप छान लागतात. पण अजून छोटे आहेत, कवळे आहेत, त्यामुळे खाण्यासारखे नाहीत. तरी पण माझं श्रेयाचं चाललेलं आहे खायचं बघा. का तर श्रेयाला पण खूप आवडलेलं आहे ते. त्यानंतर बघा इथं भोपळाचा वेल आहे आणि भोपळ्याला पण भोपळा आलेला आहे. हा दुधी भोपळ्याचा वेल आहे आणि छोटासा भोपळा आलेला आहे आता, का तर मोठे मोठे काढून नेलेत. तर रानाच्या चहूबाजूनी पावट्याचेच वेल आहेत बघा, पूर्ण चहूबाजूनी. तर हरभऱ्याची भाजी पण आपण शेंड शेंड तोडून वाळवून नंतर त्याची आमटी करायला पण खूप छान लागते. गावाकडं माणसं असेच करतात, हरभऱ्याची झाडं मोठी झाली की शेंडे शेंडे तोडून वाळवून एका भरणीत भरून ठेवतात आणि ज्या वेळेला मार्केटचं आपल्याला नसेल त्यावेळेला त्याचं आमटी करण्यासाठी यूज करतात आणि छान लागते आंबूस अशी आमटी त्याची. तर माझं श्रेयाचं बघा हरभरे खायचं चाललेलं आहे, बिना फवाऱ्याचे आहे त्यामुळे बिना धुताच आम्ही खात आहे. तर आई घेऊन आलेले आहे एक म्हस, तर आम्ही एकच म्हस पाळलेले आहे. त्यानंतर आमच्या तिघींचे इथं बघा जिथं जिथं मोठ्या मोठ्या शेंगा आले तिथं तोडायचं चाललेलं आहे. मी, आई आणि चुलते आहे आणि ओमकार श्रेयाचं बघा इथं मस्ती करायचं चाललेलं आहे.
बघा इथं ओमकार श्रेयाचं पण चाललेलं आहे. म्हशी संग खायला घालायचं म्हशीला, तिला काठी घेऊन बघा कसं करतायत. श्रेया बघा हल्ल्या हल्ल्या म्हणत आहे, काठी घेतलेली आहे तिला. ओमकारनं पण काठी घेतलेली आहे, का तर ही म्हस जवळ येऊन देत नाही कोणाला, मारते.
तर एकच म्हस आहे इथं, आमच्याकडे 3 होत्या तर 2 एकूण टाकलेत का तर आईला एकटीला नाही होत आणि करमणूक म्हणून एकच ठेवलेले आहे.
तर इथं कुत्र्याचं हे घरटं आहे,
त्यानंतर इथं बघा कुत्र्याचा पिंजरा आहे आणि आम्ही इथं कुत्रं राहत होतं, तर आज ते या जगात नाही, आपणाला सोडून गेलेलं आहे बघा आणि खूप वाईट वाटत आहे का तर छान होतं.
कुत्र्यासाठी पिंजरा बनवलेला आहे. आणि इथं बघा जनावरांसाठी चारा.
तर व्हिडिओमध्ये दिसत असेल बघा, खूप छान कुत्रं होतं आणि आज ते सोडून गेलेलं आहे आपणाला. त्यानंतर बघा त्या भोपळ्याच्या वेलेला भोपळा आलेला, तर त्याचा आम्ही घाऱ्या केलेत. तर भोपळा किसून घ्यायचा आहे आणि गूळ, वेलदोड्याची पावडर, बडीशेप, बेसनचं पीठ, गव्हाचं पीठ असं सगळं मिक्स करून मळून घ्यायचं आहे. पाणी अजिबात वापरायचं नाही, का तर भोपळ्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाण्याचा वापर नाही करायचा. गूळ भोपळा किसून घ्यायचा आणि बडीशेप, वेलदोडे पावडर, मीठ, गव्हाचं पीठ आणि बेसनचं पीठ सर्व मिक्स करून चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर गोल गोल वाटीने चक्र करायचे आहेत. तर आईचं चाललेलं असतं, मुली आल्या का गावाला त्यांना काही तर खाली खायला बनवून द्यायचं. तर आम्हा सर्वांना तिने बघा, मावशांना, मला, आम्हा तिघींना, तर सर्वांना ह्या घाऱ्या बनवून दिले तिने. पहिल्यांदा केल्या सर्व संपल्या, त्यानंतर दुसऱ्यांदा केल्या त्या पण सर्व संपल्या. तर खूप टेस्टी लागतात बघा, भारी, एकदमच भारी लागतात. तर माझं चाललेलं आहे तर गोल गोल वाट्याचं काप करून द्यायचं आणि रेशमाचं चाललेलं आहे तर तळून घ्यायचं. त्यानंतर मी गावाकडून आणलेला पावटा बघा, वेचून वेचून शेंगा आणलेल्या, त्याचा छान असा भात बनवलेला आहे. या तर सर्वांनी भात खायला गरमागरम पावट्याचा आणि शेंगदाण्याचा भात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Bye bye.